सुख म्हणजे नक्की काय असतं, लेक माझी लाडकी, क्राईम पेट्रोल अशा काही लोकप्रिय मालिकामध्ये काम करून प्रेक्षकाच्या मनामध्ये एक छाप निर्माण करणाऱ्या अभिनेत्याचं दुर्दैवी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील, सिनेमासृष्टीतील नवनवीन घडामोडीच्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचून जातील. तर मालिका विश्वातील अभिनेते अरविंद धनू यांचे दुर्दैवी निधन झालेले आहे. ते वयाच्या 47व्या वर्षाचे होते. त्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास होऊ लागल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांना ब्रेन स्ट्रोकचा झटका आला आणि तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अरविंद धनू यांच्या पश्चात पत्नी असा परिवार आहे. त्यांच्यावर महिम येथील स्मशानभूमीमध्ये रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. लेक माझी लाडकी, सुख म्हणजे नेमकं काय असतं, क्राईम पेट्रोल अशा काही मालिकाबरोबरच त्यांनी एक होता वाल्या या मराठी चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नेमकं काय असतं ही त्यांची मालिका लोकप्रिय ठरली होती. तर अरविंद धनू हे तुम्हाला आवडतात का? यांचे कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात आणि मालिकेमधील कोणते काम तुम्हाला आवडते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलच्या वतीने अरविंद धनू यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.